मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवक करणार डॉक्टर सुरेश खाडेंचा प्रचार. सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांचा उघड पाठिंबा जाहीर. मिरज पॅटर्नमधील सर्व नेते पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार करणार आहेत. सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आज सुरेश खाडे यांना उघड पाठिंबा जाहीर केलाय.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधील नेते मंडळी यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे, पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्या सोबत राहू असं सुरेश खाडे यांना सांगितलं होतं. दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलंय. सुरेश खाडे यांचं संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
आज जे या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली, त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे सगळे पक्षाचे कुठले कुठले होते आणि ते
आता आलेले आणि न आलेल्यांची पण भूमिका काय असणार? बघा, आता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते, बीजेपीचे होते, अजितदादा पवार गटाचे होते, जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते. जयंत पाटील साहेबांच्या गटाचे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक गैरहजर होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही आज परगावी आहे, परगावातून परत आल्यानंतर आम्ही भाऊंची भेट घेऊन भाऊंच्या चर्चा करून निर्णय घेतो. सगळे इथं आहेत, आरपीआयचे आहेत.
मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आलेत. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, माजी महापौर इंद्रेश नायकवडी, माजी महापौर संगीता खोत, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाणे, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग गोरे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, नगरसेवक अत्तर नायकवडी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, RPI युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळी, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान, पूर्व मंडल अध्यक्ष सुमेध ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी प्रेस उभा झालो, विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर तिथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही, सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा. हा सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इथं मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.